भरपूर मंडळी कार्यक्रमाला उपस्थित आहे. मले तर असं वाटून राहिलं याच्यापेक्षा जास्त बाया घराकडे आहे. इथं ज्या कार्यक्रमात लोक उपस्थित आहे त्याच्या मानानं जितक्या बाया आहे त्याच्यापेक्षा जास्त बाया घराकडे आहे. काहून तर टीव्हीत तोंड टाकून आहे. तारक मेहता का उलटा चष्मा, इतक्या खतरनाक सिरियल निघाल्या मावशी उतरण, इतकी खतरनाक आहे ती सिरियल मराठीतली उतरण, मग निघन घसरण, मग निघन पसरण, पोपू मरण एक दिवस. एक तर इतकी खतरनाक सिरियल आहे भाऊ, क्योंकि सास भी कभी बहू थी, मग निघन क्योंकि ससरा भी कभी जमाई था. भयानक खतरनाक सिरियल आहे. सिरियल पाहू नका असं अजिबात म्हणणं नाही मावशी माझं, पण सिरियल जे पाहायचे असन तर एखादी सिरियल छत्रपती शिवरायांची पहा. तुम्हाला सिरियल जर पाहायची असन तर एखादी सिरियल महात्मा ज्योतिबा फुल्यांची पहा. आणि तुम्हाला सिरियलच जर पाहायची आहे तर छत्रपती संभाजी महाराजांची एखादी सिरियल पहा. संस्कार लागन या मुलांवर, नाही तर संस्कार नाही आहे. आज वातावरण खराब झालं देशातलं. तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात, मातेच्या स्वभावी पुत्राची घडण आणि त्यास उज्ज्वल ठेवी तिचे वर्तन. स्त्रीच्या तेजावरीच पुरुषाचे मोठेपण ऐसे आहे. या लहान लहान मुलांवर संस्कार टाका लागन मावशी, नाही तर जसे तुम्ही सिरियल पाहता तसं हे पोरं तयार होऊन राहिले. हे लय कलाकार पोरं आहे, लहान लहान पोरं, हे गंमतचे नाही आहे का रे पोरं? हो, तारक मेहता का उलटा चष्माचा हिरो कोण आहे रे? हा जेठालाल. कोण आहे रे? जेठालाल. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बाबू, जेठालालच्या बापाचं नाव काय? बाबूजी. जेठालालच्या पोराचं नाव काय? टप्पू. जेठालालच्या सिरियल मध्ये ज्याचं लग्न नाही जुळून राहिलं त्याचं नाव काय? हा, पोपटलाल. अन का रे, जेठालालच्या मित्राचं नाव काय? तारक मेहता. आणि जेठालाल मध्ये जो शिक्षक आहे त्याचं नाव काय? भिडे. आणि जेठालालच्या बायकोचं नाव काय? काय आहे? दया. आणि जेठालाल जिच्या मांग लागला तिचं नाव काय? ओ मावशी, काय बबिताचा डिटेल पता केला त्यानं.
म्हणून सांगून राहिलो, सिरियल पाहू नका. घरातच तर वातावरण खराब करून टाकलं. बबिताचा डिटेल पता आहे त्याले. म्हणून हात जोडून प्रार्थना राहीन, माय कीर्तनच मनोरंजनातून आहे. मनोरंजन केल्याशिवाय लोकांचे फाउंडेशनच फिट नाही होऊन राहिले. म्हणून मनोरंजन सहज घडते. जसं एका गुरुजीनं शाळेत पोराले प्रश्न विचारला, सांग म्हणे एकावर पाच किती? जिल्हा परिषदचं पोरग ते म्हणे, बापा बापा एकावर पाच. गुरुजीनं प्रश्न विचारला पोराले, सांग म्हणे एकावर पाच किती? पोरग म्हणे, बापा बापा एकावर पाच, खालचा तर मेला असेल म्हणे. एका पोराले प्रश्न विचारला, सांग म्हणे महात्मा गांधीचा जन्म कुठं झाला? खेड्यातलं पोरग ते म्हणे बाजीवर झाला. सहज मनोरंजन घडते. एका पोराले प्रश्न विचारला, सांग म्हणे थंड हवेचं ठिकाण काय? ते पोरग म्हणे माझ्या घरची बाथरूम. म्हणून वातावरण खराब आहे रे पोरो. आपल्याला मनोरंजनातून बोलायचं आहे पण प्रबोधन सांगायचं आहे. म्हणून समाजाला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती shivaji maharaj या महापुरुषांच्या विचाराची गरज आहे. मावशी, मी माझ्या जवळचं काही बोलत नाही. तुम्ही घरी गेल्या तर सर्वात पहिले या लहान पोरांचे पुस्तक चेक करा. सर्वात पहिले या लहान मुलांचे पुस्तक चेक करा. या मुलांच्या पुस्तकातून छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा गायब करून टाकला. या लहान मुलांच्या पुस्तकातून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा धडा गायब करून टाकला. या लहान मुलांच्या पुस्तकातून छत्रपती संभाजी महाराजांचा धडा गायब करून टाकला. मग आता आपल्याला शिकवा लागेल या मुलांना, या मुलांच्या डोक्यामध्ये टाकायला लागेल छत्रपती shivaji maharaj, या मुलांच्या डोक्यामध्ये टाकायला लागेल आता भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, आणि या मुलांच्या डोक्यामध्ये टाकायला लागेल क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आज संस्काराची गरज आहे आणि संस्कारानं माणूस मोठा होते. आज समाज कुठं चालला, देश कुठं चालला, गाव कुठं चालला, आज वातावरण समाजातलं बिघडून राहिलं मावशी. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आपल्या देशात आणलं, या महाराष्ट्रात रयतेचं राज्य निर्माण केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या नाही केली. एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या नाही केली शिवाजी महाराजांच्या काळात. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना फरमान काढलं होतं, शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला सुद्धा हात लावान तर हात कलम करण्यात येईल.
कसे होते छत्रपती shivaji maharaj? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या नाही केली. दोन राजे सांगणार आहे मावशी मी आज, दोन राजे. एक छत्रपती shivaji maharaj तेव्हाचे राजे आणि एक आताचे राजे. आता इलेक्शन आहेच गावागावात, पाहून घ्या तुम्ही वातावरण. इलेक्शन आलं का असे बाहेर निघते शेतकरी बंधू आणि भगिनींनो, इंच इंच पिकवा. इतके खतरनाक भाषण देते, शेतकरी बंधू आणि भगिनींनो इंच इंच पिकवा. जसा याचा बाप गेला वावरात डवरा घेऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी 365 किल्ले जिंकले. किती किल्ले जिंकले?
365.
किती किल्ले जिंकले रे?
365.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 365 किल्ले जिंकले. कितीतरी किल्ल्याचा जीर्णोद्धार केला, पण कोण्याही किल्ल्यावर शिवाजी महाराजांना स्वतःचं नाव लिहिलं काय? लिहिलं काय नाव?
नाही.
ज्या माणसानं 365 किल्ले जिंकले, किती किल्ल्याचा जीर्णोद्धार केला, पण एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव लिहिलं
नाही.
आणि आताचा राजा पहा, एखाद्या गावात एखाद्या आमदार खासदारांना संडास जरी बांधून दिला, त्या संडासच्या दरवाज्यावर लिहिते आमदार निधीतून. आहे ना फरक आताच्या राजात त्या राजात आहे ना फरक? मग हा फरक ओळखायचा आपल्याला. म्हणून तर्क शिक्षण महत्वाचं आहे ज्योतिबा फुल्यांचं. म्हणून आज हे छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज या मुलांच्या डोक्यात जाणं गरजेचं आहे मावशी. आम्ही जयंती आली, पुण्यतिथी आली महापुरुषांची, तर आम्ही फक्त डीजेवर नाचून राहिलो, आम्हाला महापुरुष नाही कळले अजून. म्हणून साधू संत महापुरुषांची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात वाचाल तर वाचाल. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, नाही तर भंगारमध्ये फेकाल. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्याचं घर होईन भुई सपाट. म्हणून सावधान. म्हणून या तरुण पोराली विशेष प्रार्थना. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, महिला मंडळी, तुम्ही या लेकरांवर संस्कार टाका. आज गरज आहे त्या विचाराची. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण देणारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, जिजाऊ नसते तर शिवबा नसते भाऊ. म्हणून सावधान महिला मंडळीला हात जोडून प्रार्थना करतो मी.
घरातले दोन कामं कमी केलं तर चालीन, पण या लहान मुलांना महापुरुष शिकवा मावशी. कारण मोठ्या माणसांनी महापुरुषांना जातीत विभागून टाकलं. mahatma phule म्हणजे अमक्या जातीचे, shivaji maharaj म्हणजे टमक्या जातीचे. म्हणून आज तुमच्यावर जबाबदारी आहे मावशी, या लहान मुलांच्या डोक्यामध्ये महापुरुष टाका. कसे होते छत्रपती shivaji maharaj, कसे लढले किल्ले, कसं केलं स्वराज्य स्थापन, या लहान मुलांना शिकवा लागन मावशी. म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सर्वात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्वात पहिला पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. शिकवा लागन आपल्या मुलांना. आम्ही शिकवतच नाही आमच्या पोरांना, आम्ही सत्य समजून नाही देऊन राहिलो आमच्या पोरांना. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही नेहमी अमुक समाजावर तलवार चालवली, तमुक समाजावर तलवार चालवली, तसं नाही रे पोरं. छत्रपती शिवाजी महाराजांवर सर्वात पहिली तलवार कोण चालवली हे शिकवा लागन आमच्या लेकरांना आज. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे अभंग कोणी पाण्यात बुडवले हे शिकवा लागन आमच्या मुलांना आज. महात्मा ज्योतिबा फुल्यांना शाळा काढल्यानंतर त्रास कोणी दिला हे शिकवा लागन आमच्या मुलांना. तेव्हा यांचे डोके जाग्यावर येईल. म्हणून खरा इतिहास, कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून हात जोडून प्रार्थना करतो मी काका, या मुलांना खरा इतिहास शिकवा, आज गरज आहे त्याची. म्हणून छत्रपती shivaji maharaj शिकवा लागन या मुलांना की कसे होते shivaji maharaj. या लहान मुलांच्या डोक्यात टाका लागन की छत्रपती शिवाजी महाराजांनी कसा केला गनिमी कावा, कसे घेतले किल्ले आणि कसा लढला सर्वात पहिला किल्ला. की मातेन दिली प्रेरणा, टाळ्या वाजवा या पोरासाठी, गरीबाचं पोरगा आहे, जबरदस्त तबला वाजवतो.
मातेनं दिली प्रेरणा, घेतला तोरणा,
घेतला तोरणा, घेतला तोरणा, घेतला तोरणा.
स्थापन्या राज्य न्याय नीतीचे,
स्थापण्या राज्य न्याय नीतीचे, स्थापण्या राज्य न्याय नीतीचे.
दिदले धडे मानवतेचे,
दिदले धडे मानवतेचे, दिदले धडे मानवतेचे.
हलवून खांब विषमतेचे.
स्वप्न केले सत्य स्वराज्याचे, रहा जी रहा जी रजी. स्वप्न केले सत्य स्वराज्याचे, रहा जी रहा जी रजी जी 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 जी.
म्हणून या देशाला विशेषत्वानं जागवणारे, 18 पगड जातीचे मावळे एकत्रित करणारे, ज्या काळात महिलेची विटंबना कुटुंबना अवहेलना होत होती त्या काळात महिलेला आई म्हणून संबोधणारे आणि या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला स्वतःचा बाप म्हणणारे छत्रपती shivaji maharaj या मुलांना शिकवा लागन मावशी. म्हणून इतिहास महत्वाचा. पण आमच्या बहुजनाच्या पोरांना इतिहास समजू दिला नाही, आमच्या बहुजनाच्या लेकरांना सत्य समजू दिलं नाही, म्हणून सावधान. म्हणून या जयंतीच्या निमित्तानं आज काहीतरी घेऊन जायचं आहे. मी तुमच्या गावात आलो, कोणत्याही गावात गेलो मी तर पहिले मी गावाची माहिती काढतो. गाव कोणतंही असो, मी कोणत्याही गावात जायच्या पहिले गावाची माहिती घेतो मावशी, का हे गाव कसं आहे, या गावात कोणी दारू पिते काय. जसं मी तुमच्या गावात आलो, पहिला प्रश्न विचारला आयोजक मंडळीले, म्हटलं दादा या गावात कोणी दारू पिते काय? आयोजक मंडळी म्हणे महाराज बंद्या जळगाव जिल्ह्यात असं गाव नाही म्हणे, इतके लोक इतके खतरनाक आहे म्हणे का दारूच्या थेंबाले हात लावत नाही. आल्याबरोबर प्रश्न विचारला मावशी, त्या मागच्या बाया म्हणत असन राहून पाहिजे इथं 2-4 दिवस, मग समजन कसे नागोबे डोलते त्या गावात. मी आल्याबरोबर प्रश्न विचारला मावशी का आपल्या गावातले कोणी लोक दारू पिते काय? आयोजक लोक म्हणे महाराज आमच्या गावातले लोक इतके हुशार आहे म्हणे का दारूच्या थेंबाले हात लावत नाही, पण बंदा शिसा तोंडाला लावते म्हणे. पिते काय रे पोरो तुमच्या गावात कोणी दारू?
पेते काय रे? कसे बदमाश साहेब, गावाची बदनामी करता काय? झाकली मूठ 1.25 लाखाची, गावाची बदनामी करायची हा.
नाही.
पण लहान लहान पोरं खरं बोलतात, खोटं बोलत पेते ना रे तुमच्या गावात कोणी दारू?
नाही.
हा बरं, मला सांगा रे पोरो, मला अय पोरो लक्ष द्या इकडे माझ्याकडे. मला सांगा, चांगल्या गोष्टी शिकवा लागते का वाईट गोष्टी रे? शिकवा लागते ना? वाईट गोष्टी शिकवा लागते काय? वाईट गोष्टी ऑटोमॅटिक येते. वावरात गहू पेरा लागते का गवत पेरा लागते? गहू पेरा लागते. गवत पेरा लागते काय? पेरा लागते का गवत? गवत ऑटोमॅटिक उगवते. मग समाजात चांगल्या गोष्टी शिकवा लागते का वाईट? चांगल्या गोष्टी. पहा बरं किती हुशार पोर आहे. बरं मला सांगा रे पोरो, दारू प्यायचं कुठं पुस्तक आहे काय? आहे काय कुठं पुस्तक? दारू प्यायची कुठं शाळा आहे काय? कुठं ट्युशन आहे का दारू प्यायची? कुठं क्लास आहे का दारू प्यायचा? पण दारू पिणारे इतके कलाकार, दारू पितांनी दोन्ही डोळे बंद करावे,
करावे,
तोंडाचा वास येते म्हणून विलायची खावी,
खावी,
रस्त्यानं येता येता थुकत थुकत यावे, आणि जास्त दारू झाली म्हणजे पॅन्ट तिथंच वला करावा.
यावे, करावा
याला 100% बेवडा असे म्हणतात.
म्हणतात.
तुमचं गावात नाही, तुमचं गाव तर ओके आहे, पुरा कार्यक्रम होईल पण तुमच्या गावाच्या विरोधात बोलणार नाही. इतके खतरनाक आहे दारू पिणारे. हो बरं पोरं हो, हे दारू पिणारे इतके खतरनाक आहे. जसं हे राजकारणी लोक युती करते का नाही, याची त्याच्या संघ, त्याची त्याच्या संघ, तशी हे दारू पिणारे एकामेकासोबत युती करते. हे 90 वाला बरोबर 90 वाल्याचाच बजेट बसवते आणि बार मध्ये गेल्यावर तिथं उष्ट्या ग्लासनं दारू पिते. यायले विचारलं का तुम्ही उष्ट्या ग्लासनं दारू काऊन पितात? हे म्हणते राष्ट्रीय एकात्मता आहे म्हणते. बरं दारूवालेचा नारा लय खतरनाक आहे रे पोरं. दारूवाले म्हणते तीसची दारू न पाचचा खरा, दारूवालेचा एकच नारा, लय खतरनाक आहे. बरं हे दारूवाले इतके खतरनाक आहे रे पोरं हो. आता तुम्हाला प्रतिज्ञा मालूम आहे का देशाची? भारत माझा सारे भारतीय माझे माझ्या देशावर माझे आहेत ना.
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे,
ह्या दारूवालेनं देशाची प्रतिज्ञा बदलवली. ह्या दारूवालेनं प्रतिज्ञा काढली, बार माझा, सारे बेवडे माझे, माझ्या ब्रँडवर माझे, बारमध्ये आनंदाने डोलणाऱ्या सगळ्या बेवड्यांचा मी मान आणि त्यांच्याशी प्रेमाने जय दारू, जय दारू.
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे, ठेवीन, वागे, पॅक मारू, पॅक मारू.
इतके खतरनाक आहे दारू पिणारे. हा तुमच्या गावातले नाही, तुमचं तो ओके आहे.
मी जे काही सांगन ते सारं माया गावातलं, तुमच्या गावच्या विरोधात बोलणार
नाही.
त्या दिवशी कधी रे पोरं हो, माया गावात 3 मित्र दारू प्यायले आले. किती मित्र?
तीन मित्र.
आमच्या गावातले 3 पोरं दारू प्यायले बसले. बार बंद होत्या, बार बंद होता, येणं घरी शिशा आणल्या, घरी शिशा आणल्या आणि त्याच्यातला एक मित्र आपल्या बायकोला म्हणते चाल किचन मध्ये जाय आणि चकना आण म्हणते. चकना म्हणजे चिवडा. ते गेली ना किचन मध्ये चिवडा आणाले, तेवढ्या वेळा त्यानं एक पॅक मारला आणि जसा पॅक मारला दुसऱ्या 2 मित्राले म्हणे काय राजा म्हणे आपल्या गावचा सरपंच काहीच काम करत नाही म्हणे, मला जर गावचा सरपंच केला तर मी अख्खं गाव बदलून टाकीन म्हणे. थोड्या वेळात दुसऱ्यानं पॅक मारला. दुसरा म्हणे तू तर आपलं गाव सुधरवशील, महाराष्ट्रात काय एकटा आपलंच गाव आहे, मला जर म्हणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तर मी अख्खा महाराष्ट्र बदलून टाकीन. थोड्या वेळात तिसऱ्यानं पॅक मारला. तिसरा म्हणे अबे तू तर महाराष्ट्र सुधरवशील, मग आंध्र प्रदेश, गुजरात, झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, तेच काय, मला जर म्हणे देशाचा प्रधानमंत्री केला तर मी अख्खा देश बदलून टाकीन. तेवढ्या वेळात आली त्याची बायको म्हणे बुवार तोंड्या, मंगांपासून सांगू राहिला म्हणे हे बदलून टाकीन ते बदलून टाकीन, सकाळपासून लुंगी समजून माया परकर नेसला म्हणे तो बदल म्हणे आधी. इतके खतरनाक आहे दारू पिणारे. म्हणून सांगा लागते, घरात खोका खोक्यात शिशी, शिशीत दारू
शिशीत दारू पिते पेल्यान पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान. घरात कोका कोक्यात शिशी, शिशीत दारू पिते पेल्यान पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, पेल्यान हो विकली शेती या मेल्यान.
म्हणून सावधान. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले म्हणत, दारूच्या नादी लागतो अडाणी, करतो भिकारी मुलाबाळा, आणि एक दिवस तरी मद्यवर्ज्य करा आणि तोच पैसा लावा ग्रंथासाठी. म्हणून पोरं जीवनात व्यसन करायचे लहान लहान पोरं आवाज द्या, जीवनात कधी व्यसन करायचं, गुटखा खायचा, तंबाखू खायचा, दारू प्यायची आणि पेल्याशिवाय राहायचं नाही.
नाही.
बोला कोण रे तो?